So what's up guys, तो आम्ही चाललोय आता शूटला आणि शूट करणार आम्ही तलाव, जो तलाव आहे आमचा, आमच्या घरापासून जरा जवळच आहे. आणि मग आमच्यासोबत आहे रोहित.
एक्सेस रोहित क्रिएशन.
तर मग आम्ही शूट करणार आहे आता रील्स व्हिडिओ आणि फोटोशूट. तर बघूया काय करायला भेटतं आणि काय नाही. Let's watching the video. तर आम्ही बऱ्याच समोर आलो आहे आणि पूर्ण जंगलच आहे पूर्ण, म्हणजे इथं झाडं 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 जिथनं बघितलं तिथनं. तर तुम्हाला तिथले सिनेमॅटिक शॉट दाखवतो रोहितचे, एक्सेस रोहित क्रिएशन आहे त्याचे. तर तुम्ही बघा आणि एन्जॉय करा.
You call me on the telephone, you feel so far away. You tell me to come over, there's some games you wanna play. I'm walking to your house, nobody's home. Just me and you and you and me alone. We're just playing hide and seek, it's getting hard to breathe under the sheets with you. I don't wanna play no games, I'm tired of always chasing.
Finally आम्ही पोहोचलो इथं आणि हा आमचा इथं आम्ही शूट करणार आहे.
Dhadhan भाऊची खुशी.
साईडला साईडला. तर तुम्हाला इथला व्ह्यू दाखवतो जिथं आम्ही शूट करणार आहे. येताना जाम अडचण झाली आहे.
खूप अडचण झाली भावांनो, खूप अडचण, खूप अडचण.
इकडं आमचं घर आहे
मला दाखव,
आणि इकडनं खाडीच खाडी आहे पूर्ण. वाशी नवी मुंबई किती लांब आहे रे? जाम लांब आहे.
जास्त लांब नाही, अर्धा तास फक्त इथनं रनिंग, अर्धा तास.
मुलुंड ब्रिज त्या साईडला. ती पण चालत चालत, ती पण चालत चालत गाडी घेऊन येते फंटर आता घ्यायला. पण इथं कुठं गाडी घुसणार आहे, कारण की आम्हाला आता जायचं तलोलीच्या रस्त्याने. आम्ही तलोलीच्या रस्त्याने जाणार आहेत आणि सध्या तर आम्ही इथं शूट करणार आहे.
Let's go.
इथले सिनेमॅटिक शॉट त्याच्यामध्येच भेटणार तुम्हाला आणि बघून घ्या. Enjoy, keep watching the video.
सो व्हॉट्सअप, फायनली आमचा शूट झाला आहे आणि शूट ते तुम्हाला दाखवणार असतो त्याच्यामध्ये टाकून ब्लॉगमध्ये. नंतर आधीमध्ये जे काय असेल ते बघून घ्या तुम्ही. आणि thank you for watching आमचा व्हिडिओ. यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, crazy boy Arjun.
Dhadhan live.
<laughs>
आम्ही नेक्स्ट व्हिडिओ काढतो आता पुढं. पुढं जाऊन आता आमचा सेकंड ब्लॉग होणार आहे याच प्लेसचा.
तर बघूया मग.
जर तुम्हाला बघायसाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा पचकन.